त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधो च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. पापोहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव, त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, आपलं जे जग आहे ह्या जगामध्ये एकोणसत्तर टक्के पाणी आहे असं शास्त्रज्ञाचं मत आहे आणि एकतीस टक्के जमीन आहे. एकोणसत्तर टक्के पाणी आणि एस एकतीस टक्के जमीन आहे. तर आपण जर विचार केला तर त्या एकतीस टक्के जमी सत एकोणसत्तर टक्के पाण्यामध्ये जीव राहतात, पण कोणचे जीव राहतात? किड्या दुसरे म्हणजे मगर, मासे, कासव असे इतर देहधारी जीव राहतात. म्हणजेच न त्या इतर देहाला नरक म्हणलेलं आहे, कारण त्या देहामध्ये बुद्धी नाही, स्वातंत्र्यता नाही आणि वाचा नाही. त्यामुळं त्या आणि त्या देहात गेल्यानंतर आपल्याला परमेश्वर कळत नाही. गोविंदा माधव याच देही असं संतांना सांगितलं आहे. आणि संत म्हणतात या देहाचे या साधने परमानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणी कृपावलोकने दिला या देहाला. हे हे देह जे आहे, मनुष्य देह जे आहे ते परमेश्वराला जाणणारं देह आहे, परमेश्वरापर्यंत जाणारं देह आहे, परमेश्वर प्राप्ती करून घेण्यास योग्य असं देह आहे, परमेश्वरानं दिलेलं देह आहे. त्यामुळं ह्या देहाला महत्त्व आहे आणि याला कर्मभूमी असं म्हणलेलं आहे. आणि दुसरे जे देह आहेत त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ज्या यवन्या आहेत, देह आहेत, ते त्याला नरक यवन्या म्हणलेले आहे. तर समुद्रामध्ये अगोदरच स स सत्तर टक्के नरकातले जीव आहेत. आता राहिला एकतीस टक्के जमिनीचा प्रश्न. जर तुम्ही बाहेर जाऊन पाहिलं, सत्तर जमिनीवर जर आहे पाहिलं तुम्ही आपण ह्या पृथ्वीवर, तर ह्या पृथ्वीवर किडे मुंगे इतर प्राणी किती आहेत आणि मनुष्य देहधारी जीव किती, याचा आपण विचार करायला पाहिजे. तर बघा, आपण जर तसा विचार केला तर जवळजवळ नव्याण्णव टक्के नया नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक जीव दुसऱ्या येवण्यात आहेत, म्हणजे नरक येवण्यामध्ये आहेत. आणि फक्त एक टक्का जीव ह्या मनुष्य योनीमध्ये आहे. मग मायबाप तुम्ही किती महत्त्वाचे आहात, किती भाग्याचे आहात की तुम्हाला म्हणजे एवढ्या अडचणीतून मनुष्य देह मिळालेला आहे. किती भाग्याचे आहेत तुम्ही. आणि हे भाग्याचा आपल्याला जाण तरी आहे का? आपल्याला आपल्यावर जो परमेश्वरानं उपकार केलेला आहे त्या उपकाराची आपल्याला जाण तरी आहे का? आणि आपल्याला हे तरी कळतं आहे का की मी मनुष्य आहे, मनुष्य आहे हे तरी आपल्याला कळतं आहे का? मग आपण आपल्याला जर मनुष्य हेच कळत नाही तर मग मनुष्याप्रमाणे आपण वागू कसे? मग मनुष्य देहातले जे जीव आहेत ते देखील इतर देहातल्या जीवासारखेच वागतात. बुद्धी असून, वाचा असून, स्वतंत्रता असून देखील ते इतर देहाच्याच देहासारखे वागतात. कधीच गीतेचं पठण करत नाहीत, कधीच परमेश्वराचं चिंतन करत नाहीत, कधीच सत्कार्य करत नाहीत. आणि मग मायबाप, मग त्या त्या देहात तरी कर्माची निष्पत्ती नाही. आपल्यात तर कर्म केले की आपल्याला कर्म लागते. आपल्याला त्या म्हणजे त्यानं एका वाघानं जर दहा शेळ्या मारल्या तर त्याला काही पाप लागत नाही, कारण तिथं कर्माची निष्पत्ती नाही त्या देहामध्ये. पण आपण ह्या ज्या देहात आलो इथं मुंगी मारली तरी आपल्याला पाप लागत आहे. आणि मग आपण जर पापी होतो तर आपल्यावर ते लेप लागतात आणि ते प्रारब्ध झालेलं जे कर्म आहे ते आपल्याला भोगावं लागते. म्हणून आपण ह्या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर फार म्हणजे काळजीपूर्वक राहावं लागते, काळजीपूर्वक विचार करावा लागते आणि आपण इथं आलोच कशाला याचा विचार करावा लागते. आपण परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी ह्या पृथ्वीवर आलेलो आहोत. आणि आनंद कशाने मिळेल मग आपल्याला? गीता पठणानं आपल्याला आनंद मिळतो. गीताच्या गीताचं म्हणजे ज्ञान समजून घेण्यामुळं आपल्याला परमेश्वरी आनंद मिळतो. परमेश्वर परमेश्वराच्या स्वरूपात आपल्याला लीन होता येते.
परमेश्वर मग गीतेचा पठण केल्यामुळं गीतेच्या पठणच करून जमणार नाही, पण गीतेचं जे ज्ञान आहे सांगितलेलं त्या ज्ञानाप्रमाणे आपल्याला चालावं लागतं, त्या ज्ञानाप्रमाणे आपल्याला वर्तन करावं लागेल. आणि आपल्याला प्रथम आपण माणूस आहोत हेच आपल्याला समजून घ्यावं लागेल. बरेच लोक आहेत की ज्याला कळत नाही की आपण माणूस आहोत. तर हे माणूस माणुसकी कळाली पाहिजे, मानव मानवता कळाली पाहिजे. मानवतेचा अर्थ असा आहे की दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होणे, दुसऱ्याच्या सुखात सुखी होणे. आपण कधीच दुसऱ्याच्या दुःखात दुःखी होत नाहीत आणि कधीच दुसऱ्याच्या सुखात सुखी होत नाहीत. उलट आपल्याला दुसरे जर दुःखी जर झाले तर आपल्याला त्याचा आनंद होतो. तर हा आनंद हा हे जे आपली वर्तणूक आहे ही आपल्याला नरकाला नेणारी आहे. आणि हा जो मनुष्यदेह आपल्याला भेटलेला आहे तर हे हा मनुष्यदेह आपल्या हातातून जाऊ नये, हा याची तरी आपण काळजी घेतली पाहिजे. आणि त्यामुळं चांगलं वागलं पाहिजे, थोडं अध्यात्मात आपण घडून राहिलो पाहिजे. संसार तर करायचाच आहे, आता संसार तुमच्या गळ्यात पडलेला आहे तर संसार तर करायचा आहे, परंतु संसार करत करत असताना चोवीस तास असतात, चोवीसमधला एक तास तरी परमार्थाला दिला पाहिजे. आणि परमार्थाला देऊन परमार्थ पारमार्थिक कर्तव्य केली पाहिजे. आणि सगळ्यात उ म्हणजे तुम्हाला मोक्ष देणारं शास्त्र म्हणजे गीताशास्त्र आहे. त्या गीताशास्त्राचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. कारण गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांना वारंवार सांगितलं की मी तुम्हाला माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी देऊ. मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंत मानित्यम तुष्यंती चैरमंते ते तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम तर येन मामे पायते ते.
त्यांना डब्बा द्यायला का म्हणलं दहापर्यंत? मी आता स्वयंपाक करायला बसते, भांडे येईल, मला उशीर होईल.
माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी मी तुला तुम्हाला देतो असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला वचन दिलं आहे.
हो, यांचा डब्याचा करा.
आता इतकं वचन देऊन सा थांबले नाही श्रीकृष्ण महाराज.
दहाला जातात ते.
ते म्हणले तेषा म्यानुकंपार्थ मम ज्ञान जमतम नाश्याम्यात्म भावस्तो ज्ञानी भासवता.
आणि चिंकी उठली का गेली? हो का, तिला म्हणा सोबत न्यावं लागेल बस स्टँड पर्यंत. हे काय नाही सकाळची.
मला त्या लोकांची कृपा येते, दया येते, कणव येते आणि त्यांच्या हृदयात मी ज्ञानाची ज्योत पेटितो. आणि एवढं म्हणूनच थांबले नाही ते, तर ते म्हणले अर्जुना सर्व धर्मान परित्यजे मामेकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इच्छामि मासुच. आणि मी तुम्हाला मोक्ष देतो. बाय बाबा, ह्या हा मनुष्य देह आपला टिकला पाहिजे आणि ह्या मनुष्य देहामध्ये येऊन आपल्याला परमेश्वर प्राप्ती झाली पाहिजे आणि ह्या ह्या संसारिक दुःखातून सुटून आपण परमेश्वरी आनंदाला प्राप्त झालो पाहिजेत. तर त्यासाठी तर गीतेचा अभ्यास करणं आणि श्रीकृष्ण महाराजाचं चिंतन करणं हे गरजेचं आहे. म्हणून गीतेचा अभ्यास करा, श्रीकृष्ण महाराजाचं चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या अशी कर जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो आपला Deval official ग्रुप आहे, चॅनल आहे, हे गीताशास्त्र शिकवणारं चॅनल आहे, गीताशास्त्राचा प्रचार आणि प्रसार करणारं चॅनल आहे. तर हे जे सत्कार्य आहे, ह्या सत्कार्याला जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.